हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आता ही न्यू ट्रेडिंग बाही निघालेली आहे डिझाईन, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर मी इथे लागणारे जे वस्तू आहेत त्या मी सगळ्या घेतलेल्या आहेत. हा पेपर कटिंग बाहीचा आहे आणि हे मेन पीस आहे म्हणजे साडीमधला आणि अस्तरचा हा पीस आहे. तर आपल्याला जेवढं साडीतलं कापड म्हणजे तुम्हाला विरुद्ध कलर हवा असेल तर तुम्ही साडीतला कपडा कापून घ्या आणि जर तुम्हाला नको असेल की साडीतलं नको आहे तर बाहीच्या ह्या डब्बल घ्यायचा कपडा. इथे बघू शकता मी घडी घातलेली आहे आणि बाही जी आहे मेन आपली त्याच्यापेक्षा डबल घ्यायचं आहे कापड हे, जेणेकरून काय होतं की आपल्याला प्लेटा पाडल्यानंतर बरोबर परफेक्ट त्या बाहीच्या साईजच्या झाल्या पाहिजेत. आणि मेन म्हणजे तुम्हाला विरुद्ध कपडा हवा असेल बाहीचा तर तुम्ही घ्या, नाहीतर मेन जो आहे तो घेतला असा तरी चालेल. तर ह्या कपड्याचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने 2-2 इंचावरती मार्जिन करून घ्यायचं. जसं इथे मी मार्जिन करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि ह्या 2-2 इंचाच्या अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. आणि प्लेटा ठेवता वेळेस बघू शकता इथे मी एकावर एक प्लेट ठेवलेली आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला ही प्लेट ठेवून घ्यायची आहे एकावर एक. आता इथे बघू शकता आणि तिथं आपल्याला काय करायचं आहे, शिलाईकाम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडली पण साईड सेम टू सेम तसंच त्याच्या समोरच आपल्याला काय करायचं आहे, कट जिथं टाकलेला आहे मध्ये सेंटरला तिथंच आपल्याला ह्या प्लेटा एकसारख्या लावून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता बोट ठेवायचं त्याच्यावरती आणि हलवून द्यायच्या नाहीत आणि एकदम व्यवस्थित आहेत का बघायच्या. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी कट केलेला आहे का साधारण कपडा. त्यानंतर इथे जे आपला मध्ये सेंटर आहे तिथे आपल्याला काय करायचं आहे, ह्या बघू शकता मी पिना घेतलेल्या आहेत, त्या पिना आपल्याला अशा उभ्या लाईनमध्ये लावून घ्यायच्या आहेत. स्टेप बाय स्टेप प्रत्येक ह्या प्लेटामध्ये वरल्याच बाजूला आपल्याला अर्धा इंच अंतर ठेवायचं आहे. एकसारख्या ह्या एकावर एक नाहीता लावायच्या, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित शिलाईकाम करता येईल. प्रत्येक प्लेटांचं तुम्ही लावून घ्या. इथे बघू शकता परत एकदा ही साईज पण तशीच करून घ्यायची आहे. इथे मी मध्ये अंतर सोडलेलं आहे, कट दिलेला आहे तिथे, तुम्हाला पण तिथे कट द्यायची ना त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, मध्ये अंतर सोडून मगच अशा पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत. जशा इथे मी लावत आहे त्याच पद्धतीने. नंतर वरची जी बाजू आहे आपल्याला ती काय करायची आहे, शिलाईकाम करून घ्यायचं आहे.
एकदम व्यवस्थितमध्ये चुन्या वगैरे पडू नये, दिसता वेळेस व्यवस्थित आपल्याला दिसलं पाहिजे. त्यानंतर ह्या पिना काढून घ्यायच्या आपल्याला आणि ही पेपराची जी बाही आहे आपल्याला ती ठेवून घ्यायची आहे. ही जी बाही आहे ती मी धडीची साईज सोडून पेपर कटिंग करून बाही, साधी बाही जी असते त्याच पद्धतीने घेतलेली आहे आणि त्याच्या डब्बल कापड आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला अशा पद्धतीने ही बाही डिझाईन करता येते. पूर्ण हा पेपर जसा आपला बाहीचा आकार आहे त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित शिलाईकाम करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे जसं मी इथे कटिंग करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला कटिंग करून घ्यायचं आहे. राहिलेला कपडा साईडचा पूर्ण कट करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पेपर सगळा जो आहे तो काढून घ्यायचा आहे पूर्ण. माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. पूर्ण व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा पेपर. आणि त्यानंतर ही मेन धडी जी आहे आपली ते आपल्याला किती इंचाचे हवे आहे त्याप्रमाणे तुमची जी बाहीची साईज आहे त्याप्रमाणे घ्या. आणि राहिलेली जी उंची राहते आपली, आता ही 3 इंचाची पट्टी आहे समजा, तर आपल्याला काय करायचं आहे त्याच्यातनं बाही उंचीमधून 3 इंच कमी करून राहिलेल्या प्लेटा तयार झाल्या पाहिजेत. आणि ही पट्टी जी आहे ती मी वरून लावली आणि आतमध्ये दाब देऊन अशा पद्धतीने फोल्ड केलेले आहे. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, मी वरून आपली अस्तरची मेन बाही जी आहे जेवढी हवी आहे तेवढी मी वरून लावलेली आहे. त्या पट्टीमधली पण ही पट्टी कमी झालेली आहे माझी, इथे बघू शकता. आणि ते आतमध्ये मी काय केलेले आहे, फोल्ड केलेले आहे बाही. जसं जसं मी इथे करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे. मी ह्याला लेस लावणार आहे खालच्या बाजूला, ती 2 इंचाची असल्यामुळे माझ्या बाहीची उंची होते 10 इंच, तर त्यातलं 2 इंच कमी केलेले आहे. तर ही बाही तयार होऊन 8 इंचाची होणार, त्यात शिलाई मार्जिन वगैरे सोडून तयारच 8 इंचाची होणार. तर शिलाई मार्जिन वगैरे तुम्हाला वाढवायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने ही लेस लावत आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला पण लेसमध्ये सेंटर काढून लावायचे आहे. लेस लावल्यानंतर डबल शिलाई घालून पण घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर बघू शकता खूप सुंदर आणि छान दिसत आहे. तर इथे तुम्ही अशा पद्धतीचं गोल्डन कलरचं बटन लावू शकता.
त्यानंतर इथे मी तुम्हाला बाही कशी जॉईन करायची ते सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या प्लेटा ज्या आहेत त्याचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्या बरोबर शोल्डरवरती मध्य सेंटर ठेवून अशा पद्धतीने, ज्या पद्धतीने मी बाही लावत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण लावून घ्यायची आहे एकदम व्यवस्थित. मध्य सेंटरलाच आपल्या प्लेटा आल्या पाहिजेत शोल्डरच्या, जेणेकरून दिसता वेळीस बाही खूप सुंदर आणि छान दिसावी. घातल्यानंतर पण क्रॉसिंग वगैरे तिरकी दिसत नाही अशा पद्धतीने बाही लावल्यानंतर. आता मी दुसरीही साईड लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर बघू शकता किती सुंदर आणि छान आपल्या इथं बाह्या झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने तुम्हाला पण लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून क्रॉसिंग वगैरे दिसणार नाहीत.